नमस्कार मित्रांनो, आपले brain batti चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत एका अशा गूढ पुस्तकाबद्दल ज्याचं नाव घेतलं तरी काही लोकांच्या अंगावर शहारा येतो. निळावंती. या पुस्तकाभोवती शेकडो अफवा, शेकडो कथा आणि शेकडो भीतीच्या गोष्टी सांगितल्या जातात. पण यातील सत्य काय? हे पुस्तक आहे तरी काय? यात इतकी भीती का आहे? आणि महत्वाचं म्हणजे हे पुस्तक वाचल्याने खरंच आयुष्य बदलतं का? आज आपण संपूर्ण सत्य, इतिहास, लोककथा आणि वैज्ञानिक विचार एकदम शांतपणे, एकदम सोप्या भाषेत. निळावंती म्हणजे काय? काही लोक सांगतात की हे एक गूढ विधीचं पुस्तक आहे, तर काही म्हणतात की हे वशीकरणाचं ज्ञान देतं, तर काहींचं म्हणणं हे एक देवीचं प्राचीन ग्रंथ आहे जो फक्त साधकांनाच मिळतो. पण सत्य काय? निळावंती हा शब्द निळा अधिक वंती या दोन शब्दांपासून तयार झालेला. लोककथानुसार निळावंती नावाची एक स्त्री साध्वी होती, जिच्याकडे असामान्य शक्ती होत्या. तिने काही गुप्त ज्ञान लिहून ठेवले. ते ज्ञान आज निळावंती पुस्तक म्हणून ओळखले जाते. मात्र या पुस्तकाचे कोणतेही प्रमाणित ऐतिहासिक दस्तऐवज उपलब्ध नाही. जे आहे ते सगळं तोंडी कथा, लोककथा, अनुभव आणि अफवा यावरच आधारित आहे. म्हणूनच हा विषय अधिक गूढ, अधिक आकर्षक आणि अधिक चर्चेत असतो. निळावंतीविषयी अनेक दावे केले जातात. हे पुस्तक वाचताना समोर देवी उभी राहते. हे पुस्तक वाचायला सुरुवात केली तर घरात अनोखे प्रकार होतात. ज्यांच्याकडे हे पुस्तक असतं त्याला अतिमानवी शक्ती मिळतात. हे पुस्तक पूर्ण वाचलं नाही तर आयुष्याला धोका येतो. एखाद्याला नियंत्रित करण्याचे उपाय यात लिहिलेले आहेत. पण हे सर्व दावे सत्य आहेत का? या दाव्यांमध्ये भीती जास्त असते आणि पुरावा कमी दिसतो. लोककथांचं एक सुंदर वैशिष्ट्य असतं, ती सतत वाढत जाते, बदलत जाते आणि रंगत जाते. कोणी एक घटना सांगतो आणि पुढचा त्यात अजून काही भर घालतो.
अशा चेननी अनेक गूढ कथा तयार होत राहतात. अनेक लोकांनी इंटरनेटवर आपले अनुभव शेअर केलेले आहेत, ज्यापैकी काही महत्वाचे मी तुम्हाला सोप्या शब्दात सांगतो. एका व्यक्तीनं सांगितलं, मी उत्सुकतेनं निळावंती डाउनलोड करून वाचायला सुरुवात केली, पण 2-5 पानं वाचल्यानंतर इतकी भीती वाटली की मी लगेच डिलीट केलं. एका मुलानं सांगितलं, रात्री 12 वाजता वाचायला घेतलं, घरात आवाज आला, मी घाबरून फोन बंद केला. काही जण म्हणतात, वाचताना मनात चित्र विचित्र भावना निर्माण होते. काही लोक सांगतात, यात काहीच भीतीदायक नाही, सगळं अंधश्रद्धा आहे. आपण ज्या गोष्टीला भीतीदायक समजतो त्या गोष्टी वाचताना मेंदू 2 हार्मोन्स सोडतो, ॲड्रेलिन आणि कॉर्टिसॉल. हे हार्मोन्स फाईट ऑर फ्लाईट प्रतिक्रिया देतात. म्हणजे काय? तुम्हाला वाटतं की काहीतरी घडणार आहे, तुम्हाला वाटतं की घरात आवाज आहे, तुम्हाला वाटतं की सावली दिसली, पण प्रत्यक्षात ती फक्त मेंदूची रचना आहे. भीतीदायक शब्द अधिक रात्रीचा वेळ अधिक शांत वातावरण बरोबर मेंदू पटकन भीती निर्माण करतो. म्हणूनच निळावंती वाचताना काहीतरी होईल अशी मानसिक प्रतिमा तयार होते. यातूनच अफवा वाढतात. वैज्ञानिक किंवा ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहिले तर निळावंतीचे कोणतेही पुरातत्वीय दस्तऐवज, हस्तलिखित प्रत किंवा ग्रंथालयातील नोंद उपलब्ध नाही. या पुस्तकाचा उल्लेख भारतीय बौद्ध, जैन किंवा वैदिक ग्रंथात देखील नाहीये. उपलब्ध असलेल्या सर्व PDF आणि मजकूर प्रत इंटरनेटवरील अज्ञात लोकांनी तयार केलेल्या आहेत, ज्यात अनेक चुका, व्याकरण दोष आणि अंधश्रद्धाच भरलेली आहे. म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोन सांगतो, निळावंती हा एक लोककथांवर आधारित गूढ विषय आहे, पण प्रामाणिक पुरावा नाही. मग लोक याकडे एवढे आकर्षित का होतात? कारण गूढ विषयांमध्ये नेहमीच जिज्ञासा, भीती, रहस्य, थोडीशी श्रद्धा यांचं मिश्रण असतं. मानसशास्त्र सांगते, जे जितकं लपवलेलं असतं, जे जितकं गूढ असतं, जे जितकं भीतीदायक असतं, तेवढीच लोक त्याच्याकडे आकर्षित होतात. आणि याच आकर्षणामुळे निळावंती अजूनही चर्चेत आहे. निळावंती खरंच शक्तिशाली पुस्तक आहे का, की फक्त लोककथा आहे?
दोन्ही बाजू स्पष्ट दिसतात. मानसशास्त्र भीती निर्माण करतं, मात्र याच गोष्टींमुळं निळावंती हा विषय गूढ, आकर्षक आणि चर्चेत राहतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कधी निळावंती वाचली आहे का? तुम्हाला असा काही अनुभव आला आहे का? लाईक करा, शेअर करा आणि ब्रेन बत्तीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन गूढ कथेसह. नमस्कार.